नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण, दिलासादायक व आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. आजच्या प्रमुख या बातमीचे स्पष्टीकरण चला तर पाहूया, पुढील प्रमाणे पाहूया. आजची मुख्य ब्रेकिंग न्यूज आहे. खुश खबर, खुश खबर, सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांना पंधरा महिन्याचे पगार देण्याबाबत बातमी, महाराष्ट्र शासनाचा GR. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी आनंदाची बातमी बातमी आहे कर्मचाऱ्यांच्या संदर्भात मोठी बातमी. कर्मचाऱ्यांना मिळणार पंधरा महिन्याचे वेतन. वेतन देण्याच्या संदर्भात महाराष्ट्र शासनाचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. हा शासन निर्णय कोणत्या विभागाने निर्गमित केला आहे? शासन निर्णयात कोणत्या बाबीचा समावेश करण्यात आला आहे? या संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक, कुठेही स्किप न करता पहा. चला तर करूया आज आपण आपल्या मुख्य ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूज वजा शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. मित्रांनो, अर्जित रजा रोखीकरण संदर्भात प्राथमिक शिक्षण संचालनालयामार्फत दिनांक पाच दोन दोन हजार सव्वीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की अशासकीय खाजगी प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापकांच्या अर्जित रजा रोखीकरणाबाबत विविध संघटनेकडून वारंवार विचारणा करण्यात येत असून सरचिटणीस महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना कोल्हापूर यांच्याकडून शासनास अहवाल पाठवण्याबाबतचे निवेदन संचालनालयास प्राप्त झाले. अशासकीय प्राथमिक माध्यमिक शाळेतील मुख्याध्यापकांना अर्जित रजा रोखीकरणासाठी तर शासनाचे निर्णय व नियमाची तरतूद पुढील प्रमाणे करण्यात आली आहे. तर महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील नियम क्रमांक सोळा मधील नियमानुसार मोठ्या सुट्ट्याच्या कालावधीत कराव्या लागणाऱ्या कामाची भरपाई करणाऱ्या प्रयोजनार्थ माध्यमिक शाळातील मुख्याध्यापकांना दिनांक एक चार एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून सेवेचे प्रत्येक वर्ष करता पंधरा वर्षाचे अर्जित पंधरा दिवसाचे अर्जित रजा अनुज्ञेय राहील. मात्र ज्या दिवशी असल्यास पूर्वीची शिल्लक रजा किंवा मिळवलेली अर्जित रजा तीनशे दिवसा एवढी होईल. त्या दिवशी मुख्याध्यापकाला रजा मिळणे बंद होईल. शालेय शिक्षण विभागाच्या एक शालेय शिक्षण विभागाच्या चार आठ एकोणीसशे पंच्याण्णव रोजीच्या निर्णयानुसार खाजगी शाळेतील दीर्घ सुट्टीच्या विभागातील काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या मध्ये शिक्षक वर्ग, मुख्याध्यापक, प्रयोगशाळा सहाय्यक अशांचा समावेश होतात. वीस दिवसाच्या अर्धपगारी रजे एवढे दहा दिवसाची अर्जित रजा मंजूर करण्यात यावी असे निर्देश देण्यात आले आहेत आणि ही अर्जित रजा रोखीकरण वटवता येणार नाही अशी तरतूद करण्यात आली आहे. करिता महाराष्ट्र राज्य शाळेतील कर्मचाऱ्यांच्या प्राथमिक मुख्याध्यापकाला लागू असल्याची धारणा पक्की करण्यास विनंती करण्यात आली आहे आणि शासनाच्या नियमानुसार कार्यवाही करण्याचे निर्देशही शासन स्तरावरून देण्यात आले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. मी Active Education YouTube channel मार्फत आभार व्यक्त करत आहे, आभार मानत आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Thank you very much.